अमित देशमुख यांच्या मालकीचा असलेला परभणीच्या सोनपेठ तालुक्यातील सायखेडा येथील 21 शुगर कारखान्यावरती आपण आहोत आणि गेल्या 4 दिवसापासून ऊस उत्पादक शेतकरी या कारखान्याच्या अगदी गेटाच्या समोर या ठिकाणी उपोषण आंदोलन करतायत. खरं तर शेतकऱ्यांच्या विविध मागण्या आहे, जे की कारखाना प्रशासनाकडं त्यांच्या मागण्या आहे, मात्र त्यांच्या मागण्या खरं तर पूर्ण होत नाही आणि त्याच्या विरोधात गेल्या 4 दिवसापासून हे शेतकरी या ठिकाणी कारखान्याच्या गेटच्या अगदी समोर या ठिकाणी ठिय्या मांडून आहेत. ऊसाला दर निश्चित करण्याची प्रमुख मागणी आहे त्यांची आणि त्यासोबतच इतर मागणी आहे. नेमकं या परिसरातील शेतकरी काही या ठिकाणी बसलेले आहेत. आपण काही शेतकरी आणि काही शेतकरी नेते आहेत, त्यांच्यासोबत संवाद साधूया. भैया, मला सांगा, नेमकं काय अडचण आहे तुम्हाला या कारखान्यावर आणि काय नेमकी मागणी आहे जी तुम्ही चौथा दिवस आहे या ठिकाणी आंदोलन करतायत?
आमची प्रमुख मागणी की प्रति टन ऊसाला पहिला हप्ता 3000 रुपये दिलाच पाहिजे आणि दुसरी मागणी अशी की हमी भाव आमचा ऊसाला दर 4000 रुपये निश्चित केलाच पाहिजे कारखान्यानं. अशा विविध मागण्या आहेत. आम्ही जवळपास 4 दिवसापासून इथं बसलोत. अनेक वेळा लोकशाही मार्गाने पण इथे सातत्याने आंदोलन केले व गंगाखेडे ते अमित भैया यांना आम्ही पण आम्हाला जे गेली वर्षी 2700 रुपये दर देतो म्हणून
अमित देशमुख यांचा गंगाखेड येथे कार्यक्रमामध्ये तुम्ही घोषणाबाजी केली, त्यावेळी तुम्हाला निवेदन दिलं, तुम्ही काय आश्वासन त्यावेळी अमित देशमुखांकडून तुम्हाला भेटला?
भेटलं नाही. त्यांनी सांगितलं की मॅनेजमेंटशी बोलतो, काय ते काय अजून मॅनेजमेंटशी बोलले नाहीत. पण ह्यानंतर आमच्या ह्या ज्या मागण्या आहेत तात्काळ मान्य कराव्या, अन्यथा आम्ही अमित भैया देशमुख यांच्या घरासमोर जाऊन आंदोलन करू.
आज एक शिष्टमंडळ लातूरला गेल्या, तुमची शेतकऱ्यांची माहिती कळते, काय तथ्य आहे?
आम्ही 28 तारखेला इथं प्रशासनाला निवेदन दिलं होतं आणि त्यानंतर 1 तारखेपर्यंत त्यांना अल्टिमेट दिला होता की सगळीकडं आंदोलन पसरलंय, बीड जिल्ह्यामध्ये ऊसाचे दर निश्चित करतायत आणि तिथले कारखानदार निश्चित करत असतील तर आपल्याही इथं एक 3000 पहिली उचल आणि अंतिम दर 4000 हा निश्चित करावा आणि तुमच्याकडनं एक वाजवी प्रस्ताव शेतकऱ्यांना समोर द्यावा. पण 1 तारखेपर्यंत त्यांनी काही केलं नाही. 1 तारखेपासून आजपर्यंत आम्ही इथं ठिय्या आंदोलन करून बसतोय, पण एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी इथं येत आहेत, पण प्रशासन अजिबात संवादाचे दारं खुले करायला तयार नाही. त्याच्यामुळं आम्हाला एक बाजू इथं बसतोय आणि दुसरी बाजू जर त्यांना किंवा आमचा असा समज आहे की प्रशासन आणि म्हणजे मॅनेजमेंट आणि कारखान्याचे मालक यांचे जर संवादच होत नसेल किंवा मिसमॅनेजमेंट असेल तर आम्ही त्यांच्या घरासमोर आंदोलनाला बसायची तयारी करतोय.
बीडच्या आंदोलनाला खरं तर यश आलं आहे, त्या ठिकाणी आंदोलनही तिथे संपलेलं आहे. इथं कारखान्याचे काही लोक आलते का तुमच्यासोबत संवाद साधायला?
नाही, अद्याप तर काय कारखान्याचे लोक आले नाहीत. आमची मूळ मागणी काय आहे, अमित देशमुखचा इथून 60-70 किलोमीटर त्याचा स्वतःचा कारखाना आहे, तिथं अमित देशमुख शेतकऱ्याला 31 रुपये भाव द्यायला आहे आणि इथं अन्याय करायला कुठं सोनपेठमध्ये म्हणजे सायखेडा कारखाना, इथं आम्हाला 25 द्यायला सध्या इथं 2400 ते 25 रुपये दर आहे साहेब.
काय दर आहे इथं सध्या?
आणि आमची मूळ मागणी की आमचा पहिली उचल 3000 पाहिजे आणि अंतिम उचल 4000 पाहिजे.
मागच्या
जर अमित देशमुखला लवकरात लवकर तोडगा जर नाही काढला तर अमित देशमुखला ह्याचे भयानक परिणाम भोगावे लागतील.
अमित देशमुखांकडून खरं तर दोन वेगवेगळ्या कारखान्यांना वेगवेगळे दर देत आहेत असा आरोप आहे, खरा आहे काय?
हे खरं आहे. आणि हा जो Maharashtra 21 जे शुगर यांचा जो प्रोजेक्ट आहे देशमुख साहेब, अमित देशमुख साहेबाचे 20 प्रोजेक्ट आहेत. आणि हा जर कारखाना वगळला आणि एक जर पालमचा कारखाना जर वगळला तर 1000 प्रतिटन रुपयाची तफावत आहे.
काय कारण ते तफावत कशामुळं?
तफावतीचं कारण असं आहे की त्यांचे युनिट भरपूर आहेत आणि मला अशी माहिती मिळालेली आहे की यांचा आणि त्यांचा संवाद नाही आहे. मॅनेज म्हणजे इथले जे मालक आहेत, हा इथं जे काम करणारे माणसं आहेत ते अमित देशमुख भैया साहेबांना काहीच सांगत नाहीत, काहीच.
मॅनेजमेंट आणि अमित देशमुख, मॅनेजमेंट आणि अमित देशमुखांच्या याच्यामध्ये तफावत आहे, मग त्याचा हर्जाना शेतकऱ्यांनी का भुगतावा? कॉम्रेड राजन क्षीरसागर आपल्यासोबत आहेत. सर, 4 दिवस झाले शेतकरी या ठिकाणी आंदोलन करतायत, आंघोळी करतायत, खिचडी खाताना आपण या ठिकाणी पाहिलंय. प्रशासनाकडून काहीच उत्तर मिळालं नाही कारखाना प्रशासनाकडून.
पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांनी रीतसर नोटीस कारखान्याला देऊन आपल्या भावाची मागणी केली. 3000 रुपये पहिली उचल आणि अंतिम भाव 4000 रुपये दिला पाहिजे ही या ठिकाणी मागणी केली. त्या मागणीच्याला प्रतिसाद मिळाला नाही म्हणून कारखान्यासमोर ठिय्या आंदोलन सुरू झालं.
हो.
आंदोलनाच्या दरम्यान बाउन्सर सोडण्याचा प्रयत्न केला, त्याचा प्रतिकार शेतकऱ्यांनी केला, गेटमध्ये पण लोक घुसले, परंतु तरी देखील आपली संवैधानिक पद्धतीनं आंदोलन करण्याची तयारी म्हणून बाहेर पर गेट समोर ठिय्या आंदोलन चालवलेलं आहे. आता या गोष्टीची त्यांच्या गंगाखेडच्या सभेमध्ये शेतकऱ्यांनी प्रश्न उपस्थित केला, आमच्या भावाचा काय झालेला आहे, पण प्रशासनानं प्रतिसाद दिलेला नाही.
हो हो.
सरकारी यंत्रणा मध्यस्थी करण्याकरता हस्तक्षेप करत नाही. म्हणजे या ठिकाणी ऊसासारखं पीक जे पृथ्वी तलावरचा कल्पवृक्ष आहे ते पिकवणाऱ्या शेतकऱ्याला काय काय त्रास तुम्ही देताय. अहो, याच जिल्ह्यामधल्या लोकांनी या कारखान्याच्या शेअर्सपोटी एकदा नाही दोनदा 5-5 कोटी रुपये घातलेले आहेत, बुडलेले आहेत. अनेक लोकांचं केन पेमेंट याच्यामध्ये बुडालेलं आहे. गावगाव फिरलं तर सगळ्या व्यथा ज्या आहेत त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी येत आहेत. आणि अशा पार्श्वभूमीवर प्रशासनाची जबाबदारी आहे. अमित देशमुख मंत्रिपदावर राहिलेले आहेत, संवैधानिक जबाबदारी त्यांना आम्ही शिकवायची गरज नाही, त्यांना स्वतःला समजते. त्यांनी आंदोलकांची रीतसर चर्चेचा प्रस्ताव दिला पाहिजे. जर बीड जिल्ह्यामधल्या साखर कारखानदारांनी चर्चा करून त्यामध्ये तोडगा काढलेला आहे, जर या ठिकाणच्या रेणुका कारखान्यानं 2972 रुपयाचा दर दिलेला आहे, जर बळीराजा कारखाना परभणी जिल्ह्यातला 3100 रुपयाचा दर देतोय, जर अमित देशमुख त्यांच्या स्वतःच्याच कारखान्यामध्ये 3100 रुपये दर देत आहेत, तर या ठिकाणी सोनपेठ तालुक्यामधले, परभणी जिल्ह्यातल्या आणि बीड जिल्ह्यामधल्या ऊस उत्पादकांना हा कारखाना वेठीला धरतोय.
जर याबद्दल तोडगा काढला नाही, या आंदोलनाची व्याप्ती वाढल, त्यांच्या घरावरती सुद्धा सत्याग्रह करायला शेतकरी गेल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जे आहे प्रशासनाला आम्ही इशारा देतोय की रीतसर कारखाना व्यवस्थापन म्हणून आमच्यासाठी चर्चेचा कुठला प्रस्ताव त्यांनी का दिलेला नाही? एक दोन ओळीचं पत्र देऊन बैठक बोलवता येत नाही त्यांना या ठिकाणी. आणि जिल्ह्यामधलं प्रशासन काय करत आहे? सगळं साखर आयुक्तालयाचं प्रशासन त्या ठिकाणी काय करत आहे? या ऊस उत्पादक शेतकऱ्याबद्दल अशी भूमिका चुकीची आहे.
आज एक शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं एक शिष्टमंडळ लातूरला गेले.
हे बघा, या ठिकाणी जे आहे मी आपल्याला स्पष्ट सांगतो, आंदोलक म्हणून आम्ही इथं बसलेलो आहेत. आंदोलकांपुढे कुठलाही प्रस्ताव आलेला नाही. आम्ही या ठिकाणी त्यांच्या दारामध्येच या ठिकाणी बसलेलो आहेत. अजून काय करायला पाहिजे? अगोदर ज्यावेळेस लेखी पत्र देऊन आम्ही ज्यावेळेस मागणी केली त्या मागणीला काय प्रतिसाद त्या ठिकाणी देत नाहीत. या ठिकाणी जे आहेत ते प्रशासनाची जबाबदारी आहे संवादाचे दरवाजे खुले करणं आणि जी शेतकऱ्यांची न्याय मागणी, काय चंद्रसूर्य मागायला होत का आम्ही? तुम्ही एका ठिकाणी 3100 देता आणि इथं देत नाही म्हणजे सूडबुद्धीनं तुम्ही व्यवहार करताय का? हे चालणार नाही आणि ऊस उत्पादक शेतकरी खपवून घेणार नाही.
मग कारखाना प्रशासनाच्या अडबड भूमिकेच्या विरोधात हे सत्याग्रह सुरूच असणार.
हा सत्याग्रह ठाम चालू राहील. याची व्याप्ती वाढवून आणखीन तीव्र प्रकारचं आंदोलन आम्ही करू. कुठल्या थराला जाऊ हे आम्हाला तुम्ही कृपया सांगू नका. हे शेतकरी निर्णय घ्यायला समर्थ आहेत. सगळे मिळून सामुदायिकरित्या निर्णय घेऊन पुढचं पाऊल आम्ही उचलू.
तर सत्याग्रह आंदोलन खरं तर सुरू आहे अमित देशमुख यांच्या कारखान्यावरती. आज चौथा दिवस आहे. मात्र कारखाना प्रशासन असू द्या नाही तर अमित देशमुख यांच्या कडून कुठलाही प्रस्ताव चर्चेचा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळालेला नसल्याचं या ठिकाणचे शेतकरी आणि आंदोलक खरं तर सांगत आहे. तर अमित देशमुख यांच्या दोन कारखान्याला दोन दर कसे, असा संतप्त सवाल या ठिकाणचे ऊस उत्पादक शेतकरी खरं तर अमित देशमुख यांना विचारत आहेत. कॅमेरा पर्सन सय्यद खिजरसह नझीर खान, TV9 Marathi, Saikheda, Sonpeth, Parbhani.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.